कुवेतमधल्या अग्नितांडवामध्ये एकूण 40 भारतीयांचा मृत्यू झालाय आणि जगभरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. आज परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी जहरा रुग्णालयाला भेट दिली. यावेळी कीर्तिवर्धन यांनी जखमी रुग्णांशी संवाद साधला. अग्नितांडवामध्ये 40 भारतीयांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. परराष्ट्र राज्यमंत्र्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतलाय. जगभरातून या घटनेविषयी हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. कुवेतमध्ये एका निवासी संकुलाला ही आग लागलेली होती आणि काही कळायच्या आतच या आगीने भडका घेतला. बघता बघता ही आग फोफावली आणि या आगीमध्ये अनेक भारतीय अडकले. यामध्ये 40 भारतीयांचा या अग्नितांडवामध्ये होरपळून मृत्यू झाला.